महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज. वाघांना माणसासारखं वागायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली, पण माणसांना वाघासारखं जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला, वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. गद्दारांना माफी नाही, कदापि नाही असं कडाडणारे धर्मवीर आनंदजी दिघे, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्मान्य शरदचंद्रजी पवार, काँग्रेसचे राहुलजी गांधी, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या कल्याण पश्चिम मतदारसंघाच्या सचिनजी बासरे यांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले खासदार बाळ्यामामा तथा सुरेशजी म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते महेशजी तपासे, मंचावर उपस्थित असणारे शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि सचिनजी बासरे यांना विजयी करण्यासाठी उपस्थित असलेले आपण सर्व. खर तर कुशाण सातवाहन काळापासून कल्याण हे देशातलं सर्वोत्तम व्यापारी केंद्र आहे. मौर्य साम्राज्यामध्ये या शहराची खऱ्या अर्थानं भरभराट झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शानं पुनीत झालेलं हे शहर. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, महाराष्ट्राला धोका जमिनीवरनं नाही, महाराष्ट्राला धोका समुद्रावरनं आहे. परवा सव्वीस अकराला मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला आणि मग आमच्या लक्षात आलं, साडेतीनशे वर्षापूर्वी महाराज म्हणत होते ते खरं होतं. याच महाराष्ट्राचं रक्षण करण्यासाठी साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार उभारलं आणि या आरमारासाठी जहाजांची निर्मिती करणारा पहिला कारखाना छत्रपती शिवाजी महाराजांनी या कल्याणमध्ये उभा केला. महाराष्ट्राचं रक्षण करणारं हे कल्याण शहर भविष्यात सुद्धा महाराष्ट्राच्या रक्षणासाठी आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी अग्रेसर राहील याची निश्चितपणे खात्री आहे. खरं तर इतिहास प्रचंड मोठा आहे. दुर्गाडी किल्ल्याच्या साक्षीने या शहराचा खऱ्या अर्थानं विकास व्हावा अशी अपेक्षा होती. मला वाटलं होतं की आज केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, गेली पाच वर्ष इथं जे आमदार आहेत त्यांनी खरं तर सुरत गुवाहाटी एवढ्यासाठी घातली. मग त्यांनी कारण सांगितले, मी हिंदुत्वासाठी गेलो.
आम्ही विकासासाठी गेलो, राष्ट्रवादीचे अर्थमंत्री आम्हाला निधीच देत नाही म्हणून आम्ही गेलो. आता ते त्याच राष्ट्रवादीच्या अर्थमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. म्हणजे कल्याणचा सगळा विकास झालेला असेल अशी माझी अपेक्षा होती. कल्याण स्मार्ट सिटी झाली असेल अशी माझी अपेक्षा होती. कल्याणच्या शुद्ध पाण्याचा प्रश्न मिटला असेल अशी माझी अपेक्षा होती. कल्याणचे रस्ते चकचकीत झाले असतील अशी माझी अपेक्षा होती. डॉक्टर आनंदीबाई जोशींचा वारसा मिळवणाऱ्या कल्याणमध्ये रुग्णालयच आजारी नसतील याची मला खात्री होती. पण परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग खडतर असतो हे मला माहिती होतं. पण कल्याण शहरामध्ये येण्याचा मार्ग सुद्धा इतका खडतर असतो हे मला इथं आल्यावर कळालं. कुठलाही कसला विकास झाला इथं. मला खरं तर असं वाटलं होतं की पाच वर्ष आमदार म्हणून राहिल्यानंतर, सगळे विकास कामं झाल्यानंतर आत्ताच्या आमदारांनी या निवडणुकीला जाहीरनामाच काढला नसेल, कारण काही करायचं शिल्लकच राहिलं नसेल. पण जर ते आता निवडणुकीत उभा आहेत आणि जर ते प्रचार सभा घेत असतील तर ते नेमक्या प्रचार सभेत काय सांगत असतील, मला प्रश्न आहे. मी नेहमी एक गोष्ट सांगतो, एक सगळं होते, रोज सकाळी कामावर जायचे, दुपारपर्यंत काम करायचे आणि दुपारी सगळ्यांबरोबर जेवायला बसायचे. त्या दिवशी सुद्धा जेवायला बसले, डबा उघडला, डब्यात उघडून बघितलं खिचडी, म्हणजे धत्तेरी की खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही, पण खाल्ली निमूटपणे. दुसऱ्या दिवशी परत कामावर गेले, परत दुपारपर्यंत काम केलं, परत दुपारी सगळ्यांबरोबर जेवायला बसले, परत डबा उघडला, डबा उघडून बघितला, डब्यात परत खिचडी. अरे काय करते जायला रोज खिचडी, पण खाल्ली निमूटपणे. तिसऱ्या दिवशी परत कामावर आले, दुपारपर्यंत काम केलं, सगळ्यांबरोबर जेवायला बसले, परत डबा उघडला, डबा उघडून बघितला, डब्यात परत खिचडी. अरे काय करते काय, वैताग नुसता, रोज खिचडी खिचडी खिचडी, वैताग आलाय. त्याची ही तनतन शेजाऱ्यानं ऐकली आणि शेजारी म्हणाला, इथं तनतन करून काय उपयोग आहे का, त्यापेक्षा घरी जाऊन बायकोला सांग, बाई ग मला खिचडी आवडत नाही, दुसरं काहीतरी बनवून दे, इथं बोलून काय उपयोग. तसा तो सद्ग्रस्त म्हणाला, हे बघ माझं अजून लग्न झालं नाही, त्यामुळं मला बायको नाही, त्यामुळं माझा स्वयंपाक मीच बनवतो आणि मला खिचडी शिवाय दुसरं काही बनवता येत नाही. म्हणजे खिचडी केली कोणी यांनीच, आणि परत खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही. पाच वर्ष आमदार कोण होते? हेच. विकास काम कोणी करायची होती? यांनीच. आता कल्याणची परिस्थिती बघतील आणि निवडणुकीत म्हणतील हे आपल्याला अजिबात आवडत नाही. केलं कोणी? आता तुम्हाला कल्याण शहराच्या विकासाची खिचडी हवी आहे का प्रगतीचं शिवभोजन हवंय हे तुम्ही ठरवायचं आणि वीस तारखेला मशालीचं बटन दाबून सचिनजी बासरे यांना विजयी करायचं. कुठल्या दिशेला कल्याण शहराचा विकास झाला?
मला प्रश्न पडला, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले, परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र क्रमांक एक वर गेला, उद्योग धंदे वाढले, बेरोजगारीमध्ये घट झाली. अहो, कोरोनाचा महाभयानक काळ त्यावेळी. परवा सांगलीचा एक सुरक्षा कर्मचारी मला म्हणाला, महाराष्ट्र खरंच भाग्यवान, महाराष्ट्राला अत्यंत योग्य वेळी उद्धवजी ठाकरेंसारखं नेतृत्व मिळालं तर कोरोना कालखंडामध्ये उद्धवजी मुख्यमंत्री नसते तर महाराष्ट्राच्या रस्त्यावर माणसं मरून पडलेली तुम्हाला दिसली असती. उद्धवजींनी महाराष्ट्र सुरक्षित ठेवला, वाचवला. त्या काळात महाराष्ट्रात पाच वेळा सर्वेक्षण झाली आणि सर्वोत्तम मुख्यमंत्री म्हणून उद्धवजी ठाकरे पहिल्या पाचात राहिले. महाराष्ट्र प्रगती पताका वाटचाल करत होता, पण नेमकं हेच बघवलं नाही ज्यांना महाराष्ट्र लुटायचा होता, ज्यांना महाराष्ट्र तोडायचा होता. शिवसेना फोडली, चाळीस गद्दार झाले. ती रात्र महाराष्ट्र अजून विसरलेला नाही. ज्या दिवशी उद्धवजी ठाकरेंनी वरचा बंगला फोडला आणि उद्धवजी मातोश्रीकडे निघाले, अवघा महाराष्ट्र हळहळत होता आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू होते आणि हे चाळीस गद्दार टेबलावर चढून नाचत होते. उद्धवजींना मुख्यमंत्री पदावरून उतरवलं म्हणून नाचत होता, महाराष्ट्र लुटायला यांना मोकळा करून दिला म्हणून तुम्ही नाचत होता. काय झालं अडीच वर्षात? उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही, एकही. आणि उद्धवजी मुख्यमंत्री पदावर उतरले, एक एक उद्योग गुजरातला, लाखो तरुणांना नोकऱ्या देणार I F C centre गुजरातला, सॅफ्रॉन प्रकल्प गुजरातला, गेल प्रकल्प महाराष्ट्राबाहेर, टाटा एअरबस ज्याचं उद्घाटन परवा पंतप्रधानांनी वडोदऱ्यामध्ये केलं, महाराष्ट्राच्या नाकावर टिचून केलं, तो महाराष्ट्रात होणार होता. एअर इंडियाचं कार्यालय गुजरातला. का? महाराष्ट्राच्या दारात राख आणि गुजरातच्या दारात रांगोळी. ही अडीच वर्ष ही लोक महाराष्ट्र सरकार चालवत होती का गुजरातसाठी सरकार चालवत होती? निर्णय घ्यायला हवा, घ्यायलाच हवा. देशातल्या प्रत्येक राज्याचा विकास व्हायलाच हवा, पण महाराष्ट्राची लूट करून नाही, अजिबात नाही. वीस तारखेला तुम्ही जर महायुतीला मत दिला तर ते गुजरातच्या विकासाला मत दिल्यासारखं होईल, आणि तुम्ही जर महाविकास आघाडीला मत दिलं तर ते महाराष्ट्राच्या विकासाला मत दिल्यासारखं होईल. प्रश्न तो पडायला हवा. कोरोनाच्या कालखंडामध्ये भाजपच्या सगळ्या आमदारांनी त्यांचा निधी दिल्लीच्या पीएम केअर फंडला दिला, महाराष्ट्राच्या सीएम केअर फंडला नाही. मग दिल्लीला मदत करताय ना, मतं मागायलाही दिल्लीला जा. महाराष्ट्रात काय तुमचं?
आम्ही विचार केला पाहिजे. अडीच वर्ष नुसत्या घोषणा, नुसत्या घोषणा. इथं आल्यावर मला कळलं काही भागात पाणी मिळत नाही. पाणी नुसत्या योजना, हर घर नल हर घर जल, जलकुंभ योजना, अमृता योजना, पाच हजार कोटी दिले, सहा हजार कोटी दिले, तीन हजार कोटी दिले, मग कुठं गेले? पाण्यात गेले का खाण्यात गेले? हा प्रश्न आम्ही विचारला पाहिजे, विचारलाच पाहिजे. अहो रस्त्यात इतके खड्डे झाले, त्या खड्ड्यात एखादा पडतो आणि तो पडला की हे तिघ भाऊ त्याला उचलायला जातात, त्याला उठून उभा करतात आणि उठून उभा केल्यावर त्याला म्हणतात, आम्ही तुला उठायला मदत केली ना, आता तू आम्हालाच मत देणार ना. तो म्हणतो, मी पाठीवर पडलोय, डोक्यावर नाही. हे का खड्डे कळतं ना लोकांना, ये पब्लिक है, सब जानती है. काय झालं अडीच वर्षात कळतंय ना सगळं? काय परिस्थिती आहे इथली? तरुणांची तर वाताहात करून टाकली यांनी पुढची. तरुणांच्या कोणता घास पडला गेला यांनी. बेचाळीस टक्के तरुण महाराष्ट्रातले बेरोजगार आहेत, पूर्ण बेरोजगार, नोकऱ्याच नाही त्यांना. परवा पोलीस भरती निघाली, जागा होत्या सात हजार, आज झाले आठ लाख. शासनाच्या तीन विभागाच्या भरत्या निघाल्या, जागा होत्या तेवीस हजार, आज झाले पस्तीस लाख. स्वच्छता कर्मचारी म्हणून ज्यावेळी एखादा इंजिनियर मुलाखत द्यायला जातो त्यावेळी काळीज हळहळते. काय उपयोग झाला त्याचा शिकून? काय केलं नेमका? आज महाराष्ट्रात रोज दोन तरुण बेरोजगारीमुळे आत्महत्या करतायत, रोज दोन तरुण. गेल्या काही वर्षामध्ये साडेसतरा लाख लोकांनी देश सोडलाय, त्यापैकी दोन लाख ऐंशी हजार हे पाचशे कोटीच्या पुढच्या संपत्तीचे मालक आहेत, जे इथं उद्योग सुरू करू शकत होते, पण या सरकारच्या धोरणाला कंटाळून ते सरळ निघून गेले परदेशात. दुसऱ्या देशांचं नागरिकत्व त्यांनी पडतं आणि उरलेले अठ्ठ्याण्णव टक्के तरुण पोरं आहेत, नोकऱ्या शोधायला परदेशात गेली. देशाबाहेर नोकऱ्या करायला जाणाऱ्यात महाराष्ट्र क्रमांक एकचा आहे. परवा मी दुबईला गेलो होतो, मला वाटेनाच मी दुबईत आहे, सगळे आपलेच. ज्या हॉटेलमध्ये जेवायला गेलो तो म्हटला मी पुण्याचा, जिथं आईस्क्रीम खायला गेलो तो म्हटला मी आटपाडीचा, जिथं मोबाईल दाखवायला गेलो तो म्हटला मी कल्याणचा. म्हणलं इकडं काय आहे, म्हणलं तिकडं काय आहे, तिकडं काही नाही म्हणून आम्ही इकडं आहे. अरे जी मनुष्य संपदा देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकट करू शकते, ज्यांची देणं या देशाला तिसरी महासत्ता बनवू शकते, ती तरुण संपदा देश सोडून निघाली का? इथं त्यांना संधी नाही.
कच्ची बाजारपेठ बनवलं तुम्ही महाराष्ट्राला. इंग्रज व्यापारी म्हणून आले, राज्यकर्ते बनले. हे राज्यकर्ते म्हणून आले आणि व्यापारी बनले, हे लक्षात घ्यायला हवं. उद्याच्या पिढ्या जर सुरक्षित ठेवायच्या असतील, उद्याच्या पिढ्यांचं समृद्ध भविष्य ठेवायचं असेल तर निर्णय घ्यावा लागेल. परवा एक तरुण चौकात उभा राहून मोठमोठ्यानं ओरडत होता, हे सरकार बिनकामाचं आहे, या सरकारने बेरोजगारी वाढवली, या सरकारने महागाई वाढवली. सगळी माणसं तुमच्यासारखी गोळा झाली, पोलीस पण धावत आले, लगेच त्याला उचललं आणि नेलं पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला नेल्यावर त्या तरुणाने विचारलं, मला इथं का आणलं? ते पोलीस इन्स्पेक्टर म्हटले, तू सरकारच्या विरोधात बोलतोयस म्हणून तुला इथं आणलंय. तसं तो तरुण म्हटला, अहो मी आपल्या नाही, मी पाकिस्तान सरकारच्या विरोधात बोलत होतो. तो पोलीस इन्स्पेक्टर म्हटला, तू काय आम्हाला वेडा समजतो का? आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारने बेरोजगारी वाढवली ते? आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार बिनकामाचं आहे ते? आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारनं महागाई वाढवली ते? अहो सगळ्यांना माहिती आहे. ये पब्लिक है, सब जानती है. निर्णय घ्यायला हवा की नको? लोकसभेला नांदेडमध्ये मतदान झालं, ते मतदान करायला तरुण गेला, मतदान केंद्रात गेला आणि आत गेल्यावर सोबत आणलेल्या कुऱ्हाडीनं त्यानं ईव्हीएम मशीनच फोडून टाकलं. पोलिसांनी पकडलं, का फोडलं ईव्हीएम मशीन? मला या सरकारमुळे माझी नोकरी गेली, या सरकारमुळे मी बेरोजगार आहे, म्हणून ईव्हीएम मशीन फोड. तरुणांमध्ये प्रचंड संताप आहे. पण मला सांगा, ईव्हीएमचं मशीन फोडून नोकरी मिळेल का? नाही. मग वीस तारखेला मशालीचं बटन दाबून सचिन बासरेंना निवडून आणून महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात स्थापन करून जर पुढे गेलो तर इथल्या तरुणांना नोकरी मिळेल. ही सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती आहे. मला सांगा ना, गेल्या अडीच वर्षात कल्याणमध्ये किती नवे उद्योग आले, किती नवे प्रकल्प झाले? अहो आहेत ते प्रकल्प हलवायचे चाललेत. अवघ्या महाराष्ट्रातनं पोटाची खळगी भरण्यासाठी माणसं इथं येतात. आता इथले उद्योग पळाले तर ही माणसं जातील कुठं? शेतीला भाव नाही, शिक्षणाची अवस्था तर त्याहून वाईट, पोरांना नोकऱ्या नाही, करायचं काय? चाकरी करायला गुजरातला जायचं. मग यासाठी एकशे आठ हुतात्म्यांनी बलिदान देऊन मुंबई मिळवली. कशासाठी? मराठी अस्मितेसाठी, मराठी स्वाभिमानासाठी आम्हाला उभा राहावंच लागेल. ही सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची गरज आहे सगळ्यात, नाहीतर अवघड होईल सगळं, अवघड होईल. आज पुन्हा एकदा उद्धवजी ठाकरेंच्या बॅगा औशामध्ये तपासल्या, काल यवतमाळमध्ये त्या तपासल्या होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं, त्या संविधानात समानतेचा अधिकार दिला आहे. सगळ्यांना न्याय समान आहे, सगळ्यांना कायदा समान आहे. मग सत्ताधारी पक्षांच्या किती लोकांच्या बॅगा तपासल्याचे व्हिडिओ तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचले नाही. बॅगा तपासल्या उद्धवजी ठाकरेंच्या, तपासावं काय सापडेल तुम्हाला? काय आहे उद्धवजींकडं? अवघ्या महाराष्ट्रातील जनतेचं प्रेम सापडेल तुम्हाला. उद्याचा महाराष्ट्र कसा ठेवायचा याच्या संकल्पना प्रॉपर किमतीचा लढत राहिली उद्धवजी. पक्ष गेला, चिन्ह गेला, सगळं. आज एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट असं संपेल आणि पुन्हा उभा राहील, जिद्दीला उभा राहिले. माझ्या महाराष्ट्राच्या गर्दनीला कुणाचं नाक लागू देणार नाही. त्या स्वाभिमानासाठी उभा राहिला, त्या स्वाभिमानासाठी. सर्वसामान्यांचं जगणं तर पुरतं मुश्किल झालं. लाडकी बहीण योजना जरूर उत्तम. दोन हजार एकोणीस ला आता जे मंत्री आहेत ना, त्यांनी निवडणूक आयोगाला त्यांच्या संपत्तीचं विवरण दिलं. दोन हजार एकोणीस ला त्यांची संपत्ती किती आहे बघा, आणि दोन हजार चोवीस ला त्यांनी पुन्हा या निवडणुकीच्या माध्यमाने निवडणूक आयोगाकडे संपत्तीचं विवरण दिलं. दुप्पट तिप्पट संपत्ती झाली यांची. पाच कोटीवाला पंचावन्न कोटीवर गेलाय, दहा कोटीवाला पंचवीस कोटीवर आलाय, पंचवीस वाला पन्नास वर गेलाय. मंत्र्यांच्या संपत्तीनं कोटीच्या कोटी उड्डाणं घेतली. सर्वसामान्य माणसाच्या वाट्याला काय? पंधराशे रुपये. अहो, त्या लाडक्या बहीण योजनेची एवढी जाहिरात केली, एवढे इव्हेंट केले, तो जाहिरातीचा पैसा तरी नुसता वाटवला असता ना, तर लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देता आले असते. पण ह्यांना देण्यात नाही, दाखवण्यात रस आहे. महाविकास आघाडी सरकारनं महालक्ष्मी योजनेअंतर्गत म्हणून तीन हजार रुपयाची घोषणा केली, जाहिरात न करता न करता. कामगार कायदे नवीन आणले त्यांनी. आता माहिती काय आहे? एक तर नोकऱ्या नाही, आणि ज्यांना नोकरी आहे त्यांच्यावर आता आहे जास्त कामगार कायदे. आता कामगारांच्या कामाचे तास आठ वरनं बारा होतील, ठेकेदारी पद्धती आणली जाईल, म्हणजे नियमित नोकरीची हमी नाही, कंत्राटी भरती. किमान वेतन कायद्यात बदल, वेतनाची सुद्धा हमी नाही. कामगारांना संप करता येणार नाही, त्यांचे स्वतःचे हक्क मागण्याचे अधिकार सुद्धा करून घेता येते. कामगार सुरक्षा, कामगार कल्याण या तरतुदीमध्ये प्रचंड बदल होतोय. कामगार सुद्धा देशोधडीला लावायचं ठरतंय यांचं.
आणि हा महाराष्ट्र कामगारांच्या कष्टावर उभा आहे, त्यांच्या घामावर तो सुजलाम सुफलाम झालाय. त्या कामगारांचं भविष्य घडवायला जुनी पेन्शनची मागणी किती वर्ष चालली आहे, यांना पाझर फुटला नाही. पण महाविकास आघाडीने सांगितलं, सत्तेवर आल्यावर या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन तत्परतेनं लागू करू. महाराष्ट्राचं हित ज्या गोष्टीत आहे त्या गोष्टी महाविकास आघाडी सरकार करेल. आज आणखी महाराष्ट्राचं वातावरण वेगळ्या सामाजिक वातावरणात नेलं गेलं. पूर्वी आम्हाला शाळेत शिकवलं जायचं, दगडावर दगड घासला की ठिणग्या उडतात, मग अग्नी पेटतो आणि मग अशा पद्धतीनं अग्नीचा शोध लागला. आता ह्यांना नवीन शोध लागलाय, जातीवर जात घासली, धर्मावर धर्म घासला की ठिणग्या उडतात, मग आग पेटते आणि त्याच्यावर आपल्या सत्तेची पोळी भाजून घेता येते. सावध राहायला हवा, सजग राहायला हवा. कुणीतरी महाराष्ट्रात येतोय आणि सतत करतोय, बटेंगे तो कटेंगे. अरे हा महाराष्ट्र आहे. रुपया बाजूला टाकून दिल्लीच्या सरकारला धडका देणारा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र आहे. तिनाचा खोल्या जाण्यात आली तर नंग्या ठोकणारा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र आहे. बचेंगे तो और भी लढेंगे करत उत्तरे थैमान घालणारा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र आहे. मैं बचाऊं, मारूंगा तो चढ़कर मारूंगा असं करणारा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र न बटेगा न कटेगा, लढेगा, जीतेगा और आगे बढ़ेगा. सांगायला हवा, त्या विचाराने जायला हवे. मी कायम एक गोष्ट सांगतो, मागं मुंबईला हिंदू मुस्लिमांची दंगल झाली. का झाली, कशासाठी? कारण परंपरा भागले का? पण त्या दंगलीचा फायदा उठवून एका मुस्लिम मोहल्ल्यामध्ये काही गुंड होते, त्याच मोहल्ल्यात एक पंचवीस वर्षाची लावण्यखनी युवती राहत होती. देखणी आसमान बस बघावं बघतच राहावं इतकी देखणी. त्या गुंडांचा तिच्यावर डोळा होता. दंगलीच्या दंग्यात होण्याचा फायदा उठवावा आणि त्या युवतीची अब्रू लुटावी असा बेत त्यांनी आखला. दंगल ऐन जोमात असताना रात्रीच्या बारा साडेबारा वाजता हे गुंड त्या युवतीच्या घराच्या दिशेनं चालले. काळा फिरत तिच्या दारापर्यंत पोहोचले. दारावर धडका पडू लागल्या. ती युवती बावरली, शारली, घाबरली. खिडकीत बघितलं, गुंड दिसले. इरादा ध्यानी आला. स्वतःची अब्रू वाचवण्यासाठी घराच्या मागच्या दारामध्ये भाग पळत सुटली. मुंबईच्या रस्त्यावर रात्रीच्या बारा साडेबारा वाजता जीवाच्या आकांताने पळते. पळता पळता एका बोळात शिरली. बोळात एका घरात तिला उजेड दिसला. धपापल्या ओढणं दारापुढे उभं राहिली. दार ठोठावलं, दार उघडलं गेलं. दारात उभा होता आणि तिशीचा एक हिंदू युवक त्यांनी दारात मुस्लिम युवती पाहिली, त्याला आश्चर्य वाटले, बाहेर दंगल चालली हिंदू मुस्लिमांची, ही मुलगी मुस्लिम, एका हिंदूच्या दारापुढे कशी? त्याने विचारलं, काय हवंय? ती युवती म्हणाली, काय गुंड माझ्या पाठलागावर आहेत, माझी माझी अब्रू अब्रू जायचा धोका आहे त्यांचा, एका रात्रीपुरता मला आसरा मिळेल का? हा युवक म्हणला, निश्चिंत आत ये, घर तुझंच आहे. तिने आत घेतलं, स्वतः अंथरूण बांधून दिलं, सांगितलं शांत झोप इथं, इथं मला कुठलीही भीती नाही. ती युवती झोपली करून हा दाराशी राखण करत बसला. ते गुंड परत येणार नाही, त्या युवतीला त्रास देणार नाही. पण राखण करता करता त्याच्या डोक्यात विचार आला, बाहेर दंगल चालली हिंदू मुस्लिमांची, ही मुलगी मुस्लिम, मी हिंदू, एका हिंदूच्या घरात तिने आसरा कसा मागितला, तिला भीती नाही वाटली. आणि ते गुंड ते गुंड तर तिची अब्रू अब्रू लुटणार होते. पण घरात मी एकटा आहे, तरुण आहे, मनात आणलं तो आता या क्षणी इथंच या युवतीची अब्रू मीही लुटू शकतो, तिला माझ्या तावडीतनं वाचवणार आहे कुणी नाही. मग कुठल्या भरोशावर ती माझ्या घरात थांबली आहे? रात्रभर विचार करत राहिला, उत्तर सुचलं नाही. सकाळ झाली, ती युवती जायला निघाली. जाताना तिने आभार मानले, न राहून याला विचारलं, बाहेर दंगल चालली हिंदू मुस्लिमांची, तू मुस्लिम मी हिंदू, एका हिंदूच्या घरात आसरा कसा मागितलास, तुला भीती नाही वाटली? आणि ते गुंड ते गुंड तर तुझी अब्रू लुटणार होते, पण घरात मी एकटा होतो, तरुण होतो, मनात आणलं असता रातोरात मी तुझी अब्रू इथं लुटू शकलो असतो, तुला माझ्या तावडीतनं वाचवणार कुणी नव्हता, मग कुठल्या भरोशावर माझ्या घरात थांबलीस? कशी ती युवती म्हणाली, त्या गुंडांच्या तावडीतनं सुटण्यासाठी मुंबईच्या रस्त्यावर मी रात्रीच्या बारा साडेबारा वाजता पळत होते, पळता पळता या बोळात शिरले, बोळातल्या तुझ्या घरात मला उजेड दिसला, मी भगाव त्या उरणा दारापुढे उभा राहिले, पण दार ठोठवायच्या अगोदर तुझ्या घराच्या उघड्या खिडकीतून मी आता डोकावून बघितलं तर तुझ्या घराच्या भिंतीवर मला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दिसला आणि मगच मी दार ठोठावलं. कारण मला माहिती आहे, ज्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे त्या घरात कुणाच्याही अब्रूला धोका नाही, कुणाच्याही. हे हे आहे माझ्या महाराष्ट्राचं चारित्र्य. आज काय परिस्थिती आहे? एनसीआरबीच्या अहवालानुसार गेल्या वर्षभरात सत्तेचाळीस हजार महिला अत्याचाराचे गुन्हे नोंद झालेत. गेल्या वर्षभरात सव्वीस हजार मुली आणि महिला महाराष्ट्रातनं गायब झाल्या. रोज एकशे एकोणतीस महिलांवर अत्याचाराचे गुन्हे नोंद होत आहेत. uddhav thackeray मुख्यमंत्री होते. स्त्री सुरक्षा आणि स्त्री सन्मान यासाठी त्यांनी शक्ती विधेयक संमत केला. गेली अडीच वर्ष हे सरकार आहे. उद्धवजींनी संमत केलेलं शक्ती विधेयक यांना केंद्राकडून साधं मंजूर करून आणता आलं नाही. कुठल्या दिशेला घेऊन निघालो आम्ही महाराष्ट्र? परवा साडेतीन वर्षाच्या मुलीवर बदलापूरमध्ये अत्याचार केला, माणसं पेटून उठली. त्या नराधमाला आमच्या ताब्यात करायची, तर त्यांच्यावर सुद्धा लाठी हल्ला केला का? आम्ही आमच्या पोरीबाळांच्या रक्षणासाठी उभारायचं नाही. अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून माता भगिनी आंदोलन करत होत्या, त्यांच्यावर लाठी हल्ला झाला. का? आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढायचं नाही? वारकऱ्यांवर लाठी हल्ला, आपल्या माय पंढरीसाठी बार्शीचे प्रकल्पग्रस्त झुंजत होते, त्यांच्यावर लाठी हल्ला. राज्य कुणाचं आहे? कुणासाठी? साडेतीन लाख कोटी उद्योगपतींचं कर्ज माफ केलं, पण शेतकऱ्यांचं माफ कर्ज यांनी गेल्या अडीच वर्षात माफ केलं नाही. शरदचंद्रजी पवार कृषी मंत्री असताना आणि मनमोहन सिंग पंतप्रधान असताना सत्तर हजार कोटींची शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली गेली. ते महाविकास आघाडीचं सरकार उद्याच्या प्रत्येक घटकासाठी गरजेचं आहे. अपेक्षा तेवढ्यासाठीच आहे. या वीस तारखेला निर्णय घ्या, नाहीतर उद्याची पिढी आम्हाला विचारेल, महाराष्ट्र लुटला जात होता तरी तुम्ही काय करत होता? तरुणांच्या तोंडचा रोजगार गुजरातला पळवला जात होता तरी तुम्ही काय करत होता? अभिमानानं सांगायला असं काही होणार नाही, कारण आम्ही सचिनजी बासरेंच्या खांद्याला खांदा लावून उभा होतो आणि हातात मशाल घेऊन उभा होतो. आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत उभा होतो. युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांनी हे राष्ट्र उभा केलं. राष्ट्र उभा करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा यांना नीट उभा करता आला नाही. आठ महिन्यात राजकोटचा पुतळा कोसळला. आठ महिन्यात. साडेतीनशे वर्ष झाली महाराजांनी सिंधुदुर्ग बांधला. लाटांचे तडाखे साडेतीनशे वर्ष झाली त्या सिंधुदुर्गाला आदळत आहेत, पण त्या लाटांच्या तडाख्याने सिंधुदुर्गाची दगडं झिजली, पण दोन दगडांना सांधणारा जो चुन्याचा चिरा आहे ना, तो अजून जसाच्या तसा आहे. त्या चुन्याच्या चिऱ्याला मी निष्ठा मानतो. दगड झिजतील, निष्ठा नाही. ती निष्ठा चिरंतन आहे. तीच निष्ठा घेऊन सचिनजी बासरे उभा आहे. ही लढाई गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी आहे. ही लढाई महाराष्ट्र धर्माची आहे, हे लक्षात घ्या. पुतळा वाऱ्यानं नाही, पुतळा भ्रष्टाचारानं पोखरलेल्या व्यवस्थेनं कोसळला आहे. पुतळा नव्हे, महाराष्ट्राची अस्मिता कोसळली. पुतळा नव्हे, महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळला. पुतळा नव्हे, इथली नैतिक मूल्य ढासळली. शिवछत्रपतींचा तो महाराष्ट्र पुन्हा उभा करायचा. खात्री आहे, येत्या वीस तारखेला मशालीचं बटन दाबून आपण सचिनजी बासरे यांना विक्रमी मताने विजयी कराल. जर जगणं करायचं असेल खुशालीचं तर बटन दाबा मशालीचं.